Audio Jungle. Audio Jungle.
यड्राव येथील ग्रामपंचायत सफाई कर्मचारी नितीन हेगडे यांना स्थानिक राजकारणामुळे सरपंच व ग्रामसेवक यांनी बेकायदेशीरपणे कामावरून कमी केले व हेगडे यांनी ही बाब समतावादी महासंघाचे हातकणंगले तालुका अध्यक्ष सचिन कोरे यांना सांगितली. या घटनेची शहानिशा करण्यासाठी समतावादी महासंघाचे पदाधिकाऱ्यांनी यड्राव गावात भेट देऊन माहिती घेतली व शिरोळ पंचायत समितीचे बीडीओ यांना निवेदन दिले. यामुळे बीडीओने सदर ग्रामपंचायतीला भेट देऊन सरपंच ग्रामसेवक चौकशी केली, पण सरपंच ग्रामसेवक यांनी दिशाभूल करत हेगडे यांच्यावरच आरोप केला व कामावर घेण्याचे नाकारले. हा प्रकार आप्पासाहेब कांबळे व सागर बुरुड यांनी आक्रमक पवित्रा घेत शिरोळ पंचायत समितीच्या समोरच आंदोलनाचा इशारा दिला. यावेळी जोरदार घोषणाबाजी झाली. आक्रमक आंदोलनकर्त्यांच्या पुढे प्रशासन झुकले व बीडीओने निवेदन स्वीकारले व समतावादी महासंघाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विजय चांदणे, कार्याध्यक्ष गणेश माने, प्रदेशाध्यक्ष अतुल चव्हाण, राज्य उपाध्यक्ष आप्पासाहेब कांबळे, जिल्हाध्यक्ष सागर बुरुड, विजय दनाने, बाबासाहेब अवघडे, मातंग समाजाचे शशिकांत घाडगे, सचिन कोरे, संदीप घसते, नाना पवार या पदाधिकाऱ्यांसह चर्चा करण्यात आली. यावेळी हेगडे यांना तात्काळ कामावर हजर करून घ्या या मागणीवर समतावादी महासंघ ठाम राहिला. शेवटी ग्रामपंचायत प्रशासन हे समतावादी महासंघाचा आक्रमक पवित्रा बघून हेगडे यांना कामावर घेतले. यामुळे सर्वसामान्यातून समतावादी महासंघाचे कौतुक होत आहे.
यांचा, महात्मा ज्योतिबा फुले यांचा, ग्रामपंचायतच्या सफाई कामगारावर अन्याय अत्याचार करणाऱ्या ग्रामसेवकाचा, ग्रामपंचायतचा कर्मचारी सफाई कर्मचाऱ्यावर अन्याय करणाऱ्या सरपंचाचा, ग्रामपंचायतच्या कर्मचारी सफाई काम सफाई कर्मचाऱ्यावर अन्याय अत्याचार करणाऱ्या प्रशासनाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, समतावादी महासंघाचा, डॉक्टर विजय चांदणे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. डॉक्टर विजय चांदणे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आज पंचायत समिती शिरोळ इथं समतावादी महासंघाच्या वतीनं निदर्शने आंदोलन होत आहे. येथील यड्राव ग्रामपंचायतमध्ये नितीन हेगडे नावाचा दलित समाजातील एक युवक गेले आठ ते नऊ वर्ष सफाई कर्मचारी म्हणून काम करतोय. त्याला चांगलं ड्रायव्हिंग येत असल्यामुळं तो ड्रायव्हरचंही काम करतोय आणि प्रामाणिकपणे तो सेवा करतोय. असं असताना त्या ग्रामपंचायतीचे सरपंच कोणीतरी सरकार आहेत निंबाळकर, ते त्याला घरातली कामं सुद्धा सांगायला लागले. आणि नितीन हेगडे हा प्रामाणिक कष्टाळू असल्यामुळं आणि कर्मचाऱ्यांच्यावर होणाऱ्या अन्याय त्याच्यावर अन्यायाविरोधात उठणारा, लढणारा, त्यांचे प्रश्न शासन दरबारी मांडणारा असा एक कार्यकर्ता असल्यामुळं त्याच्यावर जाणीवपूर्वक हेतुपुरस्सर ग्रामसेवक आणि ग्रामपंचायतील काही मंडळी आणि सरपंच यांनी संगनमतानं त्याला त्याच्यावर चुकीचे आरोप दाखवून त्याला कामावरून कमी करण्याची नोटीस त्याला एक दीड महिन्यापूर्वी दिलेली आहे. त्या संदर्भात नितीन हेगडेंनी गावात सलोखा राहावा, गावात तणावाचं वातावरण निर्माण होऊ नये यासाठी त्याने स्वतः प्रयत्न केले. काही ग्रामपंचायतीच्या कानावर ही गोष्ट घातली, स्थानिक पातळीवर हा विषय मिटवण्याचा प्रयत्न केला, स्वतःला न्याय मिळवून घ्यायचा त्याने प्रयत्न केला, पण त्याला कोणाकडूनही न्याय मिळाला नाही, त्याला दाद मिळाली नाही. आणि सरपंचाने त्यांच्या दहशतीच्या जोरावर त्याला त्याचं मानसिक खच्चीकरण केलं, त्याच्या कुटुंबाला त्रास दिला. त्या सगळ्या गोष्टी जेव्हा त्याला असह्य झाल्या त्यावेळी त्यानं समतावादी महासंघाचे आमचे हातकणंगले तालुका अध्यक्ष सा सचिन कोरे यांच्यावर तक्रार केली. सचिन कोरे यांनी हा विषय आप्पासाहेब कांबळे आमचे जिल्हाध्यक्ष सुगर सागरपोट यांच्या कानावर घातला आणि त्यामुळं समतावादी शिष्टमंडळाने ह्या गोष्टीची शहानिशा करण्यासाठी नितीन हेगडे यांच्या घरी किंवा त्यांच्या नातेवाईकांच्या घरी यड्रावमध्ये भेट दिली आणि त्यावेळी हा सगळा प्रकार उघडकीस आला. त्यावेळेला ह्या मातंग समाज संघटनेत काम करणारे किंवा मातंग समाजाचं चांगल्या पद्धतीने काम करणारे की सामाजिक कार्यकर्ते आमचे मित्र शशिकांत घाडगे साहेब सुद्धा भेटले, त्यांनी आमच्या कानावर काही गोष्टी सांगितल्या आणि काही स्थानिक लोकांनी आमच्याकडे तक्रारी केल्या. या सगळ्याचा आढावा घेऊन आम्ही आमच्या संघटनेच्या जिल्हाध्यक्षांनी हा विषय घेतला आणि त्या पद्धतीनं तसं निवेदन दिलं. पण बीडीओंना निवेदन दिल्यानंतर ग्रामपंचायतीच्या सरपंचाने निंबाळकर सरकारने धाकड दपशा दाखवायला सुरुवात केली. कारण नितीन हेगडेची सासू सुद्धा तिथं सफाई कर्मचारी म्हणून काम करते, तिला धमकी द्यायचे प्रकार सुरू झाले, नितीनला धमकीचे प्रकार द्यायचे सुरू झाले किंवा त्यांच्यासोबत असणाऱ्या कार्यकर्त्यांना धमकीचे निरोप यायला लागले. ह्या सगळ्या गोष्टी अतिशय दुर्दैवी आणि अतिशय निंदनीय आहेत. या गोष्टीचा प्रथमतः मी निषेध करतो समतावादी महासंघाच्या वतीनं. आणि ह्या कर्मचाऱ्याच्या विरोधात इतर कर्मचाऱ्यांना हाताशी धरून त्यांच्याकडून धाकडदक्षा दाखवून किंवा दहशतीनं त्याच्या विरोधात काहीतरी सह्या करून निवेदन द्यायचं किंवा खोट्या केसेसमध्ये तुला गुंतवीन अडकवीन असे धमक्या द्यायचे, असे प्रकार चालू आहे. मी या निंबाळकर सरकारला सांगू सांगू इच्छितो, बाळा, समतावादी महासंघाचा नाद करशील तर बाद होशील. समतावादी महासंघाचा इतिहास बघ, इथं आलेल्या माणसांचा इतिहास बघ, पोलीस प्रशासनाकडून रिपोर्ट घे आणि मग नादाला लाग. नितीन हेगडेच्या केसाला जरी धक्का लागला तर तुझी खैर नाही, तुला जाहीरपणे इथं सांगतो.
नितीन हेगडे आगे बढ़ो.
अरे तुला सरकार म्हणत्या, तुला लाज वाटली पाहिजे. सरकार कुणाला म्हणतात रे बेट्या? सरकारचं काम काय आहे? तू गावगाडा चालवणारा माणूस आहे, उपेक्षित भटक्या मागासवर्गीय समाजाला सोबत घेऊन गावगुंडावर तुझी दहशत बसव ना. तुझी दहशत कुणावर आहे? एका सफाई कर्मचाऱ्याच्या विरोधात जीवाचा आकांतानं तुझे काही सगळे प्रकार करतोयस, त्या गोष्टीचा मी निषेध करतोय, तीव्र निषेध करतोय. याची गंभीर दखल सुद्धा मी घेतलेली आहे. काही लोकांनी त्याला धमक्या दिलेल्या आहेत. मी आजही एस पीशी फोनवर माझं बोलणं झालेलं आहे या संदर्भात. मी एस पींना उद्या भेटतोय या संदर्भात. पोलीस प्रशासनात सुद्धा आम्ही तक्रार दाखल करतोय. या गोष्टीची गांभीर्यानं दखल घ्या. आणि तू जरा तुला जर जरा जर लाज असेल, शरम असेल बेट्या, तर तू अजूनही तुला वेळ गेलेली नाही, अजूनही तुला ह्यातून मार्ग काढता येतो. आम्ही अशी माणसं आहे की आमच्यासाठी अरे ह्या शाहू महाराजांचा जिल्हा आहे, जरा त्याचा वारसा बघ, त्याचा आदर्श ठेव. सरकार आहेस तू, त्या लोकांना न्याय दे. आमच्या पोराच्या जर पोटावर जर मारत असेल तर आम्ही सुखानं ग्रामपंचायतीच्या सगळ्या सदस्य असेल, सरपंच असेल, बॉडी असेल आणि जो कोण सरपंच त्याला सुखानं घास खाऊ देणार नाही, हा शब्द आहे माझा. आमच्या
समतावादी महासंघाचा,
आमच्या पोराला विनाकारण तुम्ही त्रास देऊ नका. नितीन हेगडेला सन्मानानं पुन्हा आहे तसं कामावर घ्या, ही आमची प्रमुख मागणी आहे. आम्ही शांतपणे तुमच्याकडे हे निवेदन द्यायला आलेलो आहे. आज ही सुरुवात आहे समतावादी महासंघाची. सरकारला माझं सांगणं आहे, तुझी आबरू आज तालुक्यात जाईल, उद्या महाराष्ट्रात जाईल. आम्ही हा विषय तडीत जाईपर्यंत टोकापर्यंत टोकाची लढाई लढणार आहे आणि हा आंदोलन अधिकाधिक तीव्रतेनं होणार आहे. समतावादी महासंघ गेली तीस वर्ष चळवळीत काम करणारी संघटना आणि कार्यकर्ते आहेत. भल्या भल्यानं आम्ही पाणी पाजलेलं आहे. आमच्यावर अन्याय करणाऱ्याला आम्ही सुट्टी देणार नाही. अजूनही तुला सांगणं आहे, तू सरकार आहेस, त्या सरकारच्या उपाधीप्रमाणे वाग, अजूनही न्याय देण्याचा प्रयत्न कर. आम्ही अशी माणसं आहे की आम्हाला न्याय देणारा, आमच्या सोबत असणारा, गोरगरिबाला न्याय देणाऱ्या माणसाला आम्ही खांद्यावर घेणारी माणसं आहे. डोक्यावर घेऊन नाचू शकतोय, पण जर आमच्या नादाला लागलास आणि जर काय अशा प्रकारे अन्याय केला तर तुला पायाखाली घेतल्याशिवाय सुद्धा आम्ही गप्प बसणार नाही.
समतावादी महासंघाचा.
हा माझा तुला इशारा आहे. तरी मी आज इथं बीडीओंना निवेदन द्यायला इथं आलेलो आहे. समतावादी महासंघाच्या वतीनं आता काही इथं चर्चा होईल. आमची प्रमुख मागणी एकच आहे, त्याला पूर्ववत कामावर घ्या आणि त्याचा सन्मान करा. एवढी एकच मागणी घेऊन आम्ही इथं आलेलो आहे. ह्या मागणीवर आज काय चर्चा होते, काय होते हे आता आम्ही बघणार आहे. आज ह्या सुरुवात आहे, एक सुरुवात म्हणून आम्ही आज एक निदर्शने ह्या आंदोलन केलेलं आहे आणि आम्ही आता बीडीओंना आम्ही प्रमुख शिष्टमंडळ आमचं भेटणार आहे. त्यानंतर जी काही चर्चा होईल त्यातून काय करायचं ही पुढील दिशा आम्ही पुन्हा ठरवू. आणि आज एवढाच इशारा देतो की हा विषय.
Audio Jungle.